आणि ताईंच्या विरोधात जो पक्ष आहे, त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत ते फक्त आणि फक्त बारामती मतदारसंघामध्ये बसून राहणार. आता त्यांचं साहेबांचं वय काढतात, अनेक असे युवा आहेत ते बाहेर न जाता फक्त आपल्याच या मतदारसंघामध्ये तंबू ठोकून तिथं राहणार आहेत. आणि काय करणार तर मलिदा गँगला जवळ करून मलिदा गँगच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना धमकवणार आहेत. त्यामुळे साहेबांना बाहेर पाठवायचं का प्रचाराला? कारण सत्ता जर आणायची असेल तर एक फक्त खासदार निवडून नाही आणायचा, एक तर 4-0 करायचं, म्हणजे आपल्या विरोधात आपला विचार सोडून जे कोणी गेलेत त्यांचा जो कुठला पक्ष असेल त्यांना 0 खासदार हे मिळणार म्हणजे मिळणार. त्याच्याच बरोबर भाजप जे शेतकरी विरोधात आहे, युवा विरोधात आहे, सामान्य लोकांच्या विरोधात आहे, त्यांना जर धडा शिकवायचा असेल तर आपल्या पैलवानाला इथं न ठेवता आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरवायचं का नाही फिरवायचं? मग साहेब जर बाहेर जाणार असेल तर जबाबदारी आपल्या सर्वांना घ्यावी लागेल. मी पदाधिकाऱ्यांना विचारतो, तुम्ही ही जबाबदारी घेणार आहात का? आता कार्यकर्त्यांना, नागरिकांना विचारतो, तुम्ही ही जबाबदारी घेणार आहात का? माझ्या माता भगिनी इथं आहे, जे काय पेट्रोल आणि गॅसचे रेट वाढलेले आहेत, बदला आपल्याला घ्यायचा का नाही घ्यायचा? मोदींच्या विरुद्ध राहुल गांधी अशी काहीतरी ती लढाई असे म्हणतात. 2014ला तुम्ही टीव्ही बघा, मोबाईल बघा, काही बघा, त्याच्यावर हवा कोणाची होती? कोणाची होती हवा? होती ना. मग 2019ला सुद्धा हवा होती. लोक काय म्हणले, एकदा निवडून दिला, अजून एकदा निवडून देऊ. मग परत चर्चा 2019ला सुरू झाली की चला फिर एक बार मोदी सरकार, आणि जे काय असेल ते. आता आत्ता तशी परिस्थिती आहे का? आता कुठेतरी तुम्हाला काय ऐकू येतंय का? अहो, काल एका फार मोठ्या संस्थेचा रिपोर्ट आला. त्या रिपोर्टमध्ये काय आलंय की त्याच्यामध्ये भाजप आणि मित्र पक्ष हे कुठेतरी 44% त्यांचे खासदार निवडून आहेत, 44%. आणि आपले जे इंडिया आघाडीचे जे आहेत, महाविकास आघाडीपासून इतरही मित्र पक्ष आहेत जे संविधान वाचवण्यासाठी लढत आहेत, सामान्य लोकांचं हित जपण्यासाठी लढतायत, त्यांचा आकडा हा 43%, 43, 1 टक्क्याचा फक्त फरक आहे. आणि मग त्यांचे किती निवडून येऊ शकतात? तर जास्तीत जास्त कुठेतरी 250च्या आसपास. आणि आपण काय खूप लांब आहे असं नाही, आपण 245च्या आसपास आहे. म्हणजे सरकार एक हाती त्यांचं येणार नाही.